नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या गुरुकुलामध्ये आता पंचेचाळीसावं उन्हाळी शिबिर सुरू आहे आणि या उन्हाळी शिबिरामध्ये आपल्या गुरुकुलात भारताच्या अनेक कानाकोपऱ्यातून इथं मुलं शिकायला आलेले आहेत. तर आपल्यासोबत एक दादा आहे, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार दादा, अ, तुम्ही तुमचं पूर्ण नाव, तुम्ही कुठून आलात आणि तुम्ही सध्या काय करता याची थोडीशी आम्हाला माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव प्रसाद देशपांडे, प्रसाद हेमंत देशपांडे आहे. मी नागपूरवरून आलो आहे. मी हेल्थ अँड फिटनेस कोच आहे आणि या शिबिराची मला ओळख मिळाली इंस्टाग्रामवरून. इकडे मला हे जॉईन करत होतं म्हणून मी इकडे आलो.
एक हेल्थ फिटनेस कोच आणि हे एका इमारतीच्या किंवा एका हॉलमध्ये घेतलेले जाणारे अ, प्रशिक्षण आहे. तिथून डायरेक्ट मैदानावर येऊन ऐतिहासिक शिवकालीन युद्धकलेचं प्रशिक्षण का घ्यावं असं वाटलं तुम्हाला?
शिवाजी महाराज हा विषय आणि शिवाजी महाराजांची आवड ही आधीपासूनच मनात आधीपासून इच्छा होती की काही ना काही यांच्याबद्दल गडकिल्ले फिरणं. मी आमचं स्वतः ढोलताशा पथक आहे नागपूरला, शिवप्रतिष्ठा नागपूर ढोलताशा पथक, आणि बऱ्याचशा गोष्टी इथे शिकवल्या जातात, तर तिथून ही आवड निर्माण झाली म्हणून मी इकडे आलो.
आपल्या गुरुकुलातील जे आचार्य आहे आणि इथे दिले जाणारं शिक्षण यांच्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम मी इथे जेव्हा आलो तर मला वाटलं होतं की इथली ट्रेनिंग इतकी इंटेन्स असेल. मला वाटलं होतं थोडंसं फ्लेक्झिबल असेल कार्यक्रम, पण असं नव्हता. फर्स्ट डेपासून इथली ट्रेनिंग खूप जास्त इंटेन्स होती आणि इथला आचार्य म्हणाल तर हे खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि खूप लक्ष देतात सगळ्या पोरांकडे, तर उत्तम आहे.
आपल्या गुरुकुलात कोणालाही घड्याळ आणि मोबाईल अलाउड नाहीये आणि सध्या हे मोबाईलचं युग आहे, प्रत्येकाकडे साधारणतः मोबाईल आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर बरोबर. इथे दिवस कसा जातोय समजतच नाही. एक तर प्रहरीच्या हिशोबाने लोक चालतात तर ते समजतच नाही, कारण तुम्ही इतके बिझी असतात की तुम्हाला कळतच नाही की कोणता वेळ काय सुरू आहे. तुम्हाला तो विचार करायला वेळच नाही मिळत.
<clears throat> आपल्या गुरुकुलातून इथून ज्यावेळी तुम्ही प्रशिक्षण घेऊन जाल त्यावेळी अ, बाहेर गेल्यानंतर बाहेरच्या लोकांना काय संदेश द्याल?
की शिवाजी महाराज त्यांची युद्धकला आणि आपलं आपण राष्ट्रासाठी काय करू शकतो हे इथून शिकण्यासारखं आहे. आणि मुळात इथे आल्यावर मला हे समजलं की युद्धकलापेक्षा मोठी गोष्ट हे तुमच्यामध्ये ती आग निर्माण करता की तुम्ही राष्ट्रासाठी काहीतरी करायला पाहिजे बा म्हणून. हे मला इथे जास्त महत्त्वाचं वाटतं.
आपले रोज चिंतन वर्ग होतात, मग रामायण असेल, महाभारत असेल, अ, ज्ञानेश्वरी असेल, तर हे सध्या घेणं गरजेचं आहे का आणि हे चिंतन वर्गातून तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर बरोबर. खूप गरजेचं आहे, कारण की लहान मुलांना या गोष्टी पालक पण सांगत नाही ना शाळेत शिकवत नाही. ते कुठे ना कुठे यूट्यूबवर किंवा थोडंफार टी व्हीवरून बघून बघतात, पण मुळापासून शिकवणं आणि असं समजणं खूप जास्त फरक पडतो.
अ, अजून दुसरं असं की इथले जे चिंतन वर्ग झालेत तर ते काय वाटतात, कसे वाटतात?
हं. खूप सुंदर आहे आणि खूप अप्रतिम आहे. खूप काही शिकायला मिळतं.
अ, आतापर्यंत तुम्ही काय काय प्रशिक्षण घेतलं?
आतापर्यंत मी लाठीकाठी, अ, सर्वांग सुंदर, सूर्यनमस्कार, भूमी नमस्कार, पट्टा, भाला, तलवार या सगळ्या गोष्टी शिकलो आहे.
अ, तर तुमच्या भावी वाटचालीसाठी आपल्या सव्यसाची गुरुकुलम परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि ह्या गुरुकुलात तुम्ही परत परत यावं आणि प्रशिक्षण घ्यावं आणि याचा प्रचार आणि प्रसार सर्वत्र करावा, कारण ही आपली युद्धकला आहे.
बिलकुल.
अ, महाराजांची शिवकालीन युद्धकला आहे, तर सर्वत्र पसरावी.
बिलकुल, धन्यवाद.
धन्यवाद.